जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, I love you Kokan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे आपलं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज मी तुम्हाला एका नवीन विषयाकडे घेऊन चाललो आहे, तो म्हणजे एक सामाजिक विषय आहे. मित्रांनो, सर्वांनाच माहिती आहे की कोकणाला एक दुसरं स्वर्ग म्हणजेच आमचं हे कोकण आणि पृथ्वी तलावावरचा दुस पृथ्वी तला तलावावरचं जे स्वर्ग असेल म्हणजे आमचं कोकण. आणि कोकण हे आम्ही आमच्या शरीरावर, आमच्या हातावर अभिमानाने आमचं नाव नाव ज्याचं कोरतो ते म्हणजे आमचे कोकण. आणि या कोकणामध्ये मित्रांनो सध्या तरी एक अशी परिस्थिती, एक बिकट आणि बेकार परिस्थिती आहे, ती तुम्हाला दाखवतो आहे. कारण या ही कुठेतरी याच्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे, हेच तुम्हाला दाखवतो आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला दाखवतो आहे की मित्रांनो, ही आमची वाडी आहे बघा, ही ठोंबरेवाडी आहे. आणि ठोंबरेवाडीमधून जर एखादी कुठलं समजा कोण मृत्युमुखी पावलं किंवा मृत्यू हां कोणाचा मृत्यू वगैरे झाला तर त्याला कुठल्या परिस्थितीमध्ये स्मशानभूमीपर्यंत घेऊन जा जायला लागतो ना, ते तुम्हाला या व्हिडिओतून दाखवतो. तर मित्रांनो, जीवनातील सर्वात मोठी यात्रा कुठली कुठली असेल, माणसाची शेवटची आणि मोठी यात्रा कुठली असेल ती अंत्ययात्रा. तर मित्रांनो, तुम्ही हे आमची हे आमची ठोंबरेवाडी आहे आणि ठोंबरेवाडीतून जर आम्हाला स्मशानभूमीकडे जर जायचं असेल तर कशा परिस्थितीमध्ये आम्हाला जावं लागतं ते तुम्हाला दाखवतो. फक्त ठोंबरेवाडीचाच विषय नाही आहे, आमच्याच वाडीचा विषय नाही आहे, आमच्या आजूबाजूच्या ज्या वाडी आहेत त्या पण वाडींमध्ये अशीच परिस्थिती आहे, अशीच बिकट परिस्थिती आहे. आणि याला कुठेतरी वाडीतील ग्रामस्थ किंवा संपूर्ण गावातील ग्रामस्थ किंवा प्रशासन हे जबाबदार आहे असं मी बोलायला काही हरकत नाही. तर तुम्हाला दाखवतो सर, तुम्ही व्हिडिओ बघितल्याच्या नंतरच तुम्ही ठरवा की कोण याला जबाबदार आहे ते. तर चला मित्रांनो, आपण जाऊया. या ठिकाणाहून आपण सम सरळ वरती जायचं आहे. माझ्याबरोबर आमच्या वाडीतली मुलं पण आहेत, कारण मुलांना पण हा विषय विषय समजणं, त्यांना माहिती असणं गरजेचं आहे. आज माझ्याकडून जेवढे प्रयत्न होतील तेवढे मी प्रयत्न करेनच, परंतु आमच्या वाडीतील मुलं मुलंही सुज्ञ आहेत, त्यांनाही काही काही गोष्टींचं ज्ञान आहे, म्हणून म्हणूनच त्यांना पण मी माझ्याबरोबर घेऊन चाललो आहे. चला, आणि आमच्या सड्यावरती अजून काय काय आहे ते पण तुम्हाला दाखवतो या व्हिडिओतून. तर बघा किती जण आहेत बघा, एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ नऊ दहा जण आहेत. आमचा अथर्व पण बरोबर आला आहे, त्याला पण दाखवतो आहे. तर ह्या मित्रांनो पूर्ण चढण आहे, हे पूर्ण संपूर्ण चढण आहे बघा. आपण असंच चढतं म्हणजे पायी चालत पायी चालत चालत जातो आहे तर किती आपल्याला थकवा लागतो आहे आणि कशा प्रकारचा आहे बघा, पूर्ण सरपटणारा हा रस्ता आहे, घसर घसरटणारा रस्ता आहे. आणि या रस्त्यातून मोठी कसरत करून माणसाला ही अंत्ययात्रा घेऊन जा जावी लागत अस जावी लागते.
आणि तुम्हाला पुढे दाखवतोय आमची स्मशानभूमी पण कशी आहे, कारण याच्यावरती कुठेतरी प्रशास प्रशासन आहे किंवा ग्रामपंचायत ग्रामसेवक आहेत, यांना ठोस पाऊल उचलून लोकांना चांगल्या प्रकारचं सुखसोयी देणं गरजेचं आहे. आताच एवढं थोडंसं चल चाललो आहे, हातामध्ये काही नाही तरी पण मित्रांनो एवढं धाप लागली आहे, म्हणजे काय बोलतात त्याला, थकवा लागला आहे. मग विचार करा, जेव्हा एखाद्या प्रेत तिथून आपण घेऊन जातो तेव्हा किती बेकार परिस्थिती असेल.
की नाही पाचशे रुपये आले नाही केलंस ना पैसे माझ्याकडे ठेवणार बाद झालं.
काय ते <laughs> ह्याचेच असतील ते. ठेव बाबू ते दगडा ठेवून देते, ते
मी एकच दिलं.
का?
ठेवून देते, ह्याचे पैसे
कशाचे?
सांगतो तुला नंतर. बघा हे आता पूर्ण थोडंफार साफसफाई केलेली आहे लोकांनी इकडे रस्त्याची, म्हणून आपल्याला दिसतो तरी आहे. किंवा जो वनवा गेलेलो हा म्हणजे आग गेलेली, आग आग लावली आग लावलेली असल्यामुळे इकडे गवत वगैरे आपल्याला आपल्याला कमी दिसतं, नाहीतर पूर्ण ही ही जी वाट दिसते ना, ही वाट पायवाट ज्याला आपण बोलतो, ही पायवाट पण इथून दिसणं म मुश्किल होतं जातेवेळी. आणि पावसामध्ये कुठल्या प्रकारे कशा प्रकारे लोकांना कसरत करावी लागते ना, ते तुम्हाला समजेलच या व्हिडिओमधून. तर मित्रांनो आम्ही चालत आता आलो आहे आमच्या स्मशानभूमीपर्यंत. बघू शकता हे पूर्ण या ठि या ठिकाणी आहे ना चिरे खनी, जो जो पहिले चिरे वगैरे काढायचे ना तो खनी होती तिथे, चिरे खनी होत. आणि इकडे पूर्ण हे पूर्ण झुडूप दिसतंय बघा, जंगल दिसतंय, जंगल टाईप आहे. आणि त्याच्या आतमध्ये हे आमचं स्मशानभूमी आहे. पण फक्त बोलायला स्मशानभूमी आहे, पण ते कसं आहे काय आहे ते तुम्हाला दाखवते या व्हिडिओतून. आणि आज माझ्याबरोबर आमची सर्व मुलं पण आहेत आणि मुलांना अगोदरच मी सांगितलं आहे स्मशानभूमीसारखं पवित्र ठिकाण या पृथ्वी तलावावरती तरी कुठे नाही, म्हणूनच आम्ही चाललो आहे. सर्व मुलांना पण, मुलं आहेत माझ्याबरोबर, आमचा अथर्व पण आहे, सगळ्यांना मी दाखवतो आहे कशा प्रकारे आहे ते.
हे बघा, आपण आलो आहोत आमच्या स्मशानभूमीजवळ. हे इथून इथून आम्हाला आतमध्ये यावं लागतं.
चिरे पण गेले.
आणि हां, आमचे खूप प्रयत्न चालले आहेत ते सर्व व्यवस्थित बांधण्याची स्मशानभूमी. त्याच्यासाठी आम्ही हे चिरे वगैरे पण इकडे आणून ठेवले आहेत. हे सर्व बघू शकता कशा प्रकारे. आणि मित्रांनो, माणूस मा माणूस आपण एक मानव मानव जात म्हणून आपण जन्म घेतो आणि त्याला पूर्वीच्या ठिकाणी ठीक आहे, मी मानतो पूर्वीच्या ठिकाणी त्यावेळेस नव लोकांकडे तेवढी ऐपत नव्हती किंवा प प पैसा नव्हता, म्हणून लोक ह्या ठिकाणी एक आपलं स्मशानभूमी बनवली होती. परंतु आता सगळ्या सुखसोयी आहेत, सगळ्या म्हणजे सगळ्या सुखसोयी आहेत. पैसा आहे आपल्याकडे, ग्रामपंचायती आहेत, प्रशासन चांगलं आहे. पण एवढं सगळं असतेवेळीसुद्धा मित्रांनो आपण ह्या परिस्थितीमध्ये आजकालच्या ह्या युगामध्ये अशी स्मशानभूमी आपण बघतो आहे. या माझ्याच वाडीत नाही तर अजून अजून अशा ज्या वाडी वाड्या वाड्या आहेत आमच्या गावामध्ये, त्या त्यांच्या त्यांच्याकडे पण अशाच प्रकारच्या ह्या स्मशानभूमी आहेत. म्हणजे आपला नाशिवंत देव देह आपण बोलतो खरं, पण इतका नाशिवंत असेल की त्याला कुठे पण आणून जाळून टाकावं असं असं मला वाटतं. कारण ह्याच्यापुढे हा व्हिडिओ बघून तरी कमसे कम जे प्रशासन आहे किंवा ग्राम ग्रामसेवक आहेत, ग्रामपंचायती आहेत, यांनी या गोष्टीकडे लक्ष घेऊन आमच्या सर्व गावातल्या लोकांना चांगल्या प्रकारची एक स्मशानभूमी किंवा जे लोकोपयोगी जे सेवा असतील त्या करून करून द्यावेत असं असं मला तर वाटतं. तुम्हाला काय वाटतं रे?
हा, मला पण तेच वाटतं.
बरोबर आहे की नाही? हे हे ही अशी स्मशानभूमी तुम्हाला पाहिजे की चांगल्या प्रकारची पाहिजे?
हा, बरोबर. नाही, आम्हाला चांगली.
तुम्हाला काय वाटतं रे? हे आमच्या वाडीतली सगळी मुलं आहेत. हे असं अशी स्मशानभूमी बघून तुम्ही आपल्या जे ग्रामसेवक किंवा ग्रामपंचायत किंवा ग्रामस्थ आहेत त्यांना तुम्ही काय बोलाल? म्हणजे असंच पाहिजे, असंच राहिलं पाहिजे की अजून ह्याच्यामध्ये चांगली बदल झालं पाहिजे?
बदल झाला पाहिजे,
बदल पाहिजे.
बदल झाला पाहिजे, दुरुस्ती व्हायला पाहिजे.
दुरुस्ती व्हायला पाहिजे. किती दिवस असं माणसांना इथे अग्नी देत राहणार?
दुरुस्ती व्हायला पाहिजे ना? बरोबर. आणि मित्रांनो विचार करा की ही पूर्णपणे एक या कातळावरती आहे. जर समजा पावसाच्या पावसाच्या टायमाला जर पावसाच्या टायमाला जर एखादं प्रेत आपण इथे आल आलं पावसाच्या टायमाला, तर विचार करा कुठल्या परिस्थितीमध्ये ते त्याला अग्नी द्यावं लागत असेल, किती लाकडं जाळा जाळावी लागत असतील. आपल्या आपल्याला एक एक प्रेत जा जाळायचं म्हटल्यानंतर त्या तितकीच लाकडं पण आपल्याला लाकडं पण लागतात. म्हणजे विचार करा आपण किती जगाच्या आणि या दुनियेच्या किती आपण मागे आहोत अजूनपर्यंत. कारण आता सगळ्या सुखसोयी आहेत, परंतु आपण ते करून घेत नाही आहोत आणि सरकार, मी पण मी तर म्हणेन आपण करून पण घेत नाही आहोत आणि सरकार याकडे, प्रशासन या या गोष्टींकडे कुठेतरी दुर्लक्ष करतं आहे असं असं पण मी म्हणेन.
तर मित्रांनो ही आमची आहे स्मशानभूमी. तर चला आमच्या ठोंबरेवाडीनी या गोष्टीची काळजी घेऊन थोडीफार आम्ही आमच्या गा वाडीतून जी म्हणजे वा आमची जी वाडी आहे, आम्ही व्हिडिओ स्टार्ट केला तिथपासून इथपर्यंत आम्ही हे चिरे आणून टाकलेले आहेत. म्हणजे जेणेकरून आम्ही स्वतः प्रशासनाकडे कुठलीही मदत न मागता आमच्या सर्व या संपूर्ण गोष्टीवरती लक्ष टाकून आम्ही हे चिरे वगैरे आणून ठेवले आहेत. आणि थोड्या वेळाने, थोड्याच दिवसात किंवा जसं लोकांना टाईम भेटेल, वेळ भेटेल तेव्हा आम्ही ही आमची स्मशानभूमी बांधण्याचा आम्ही नक्कीच सगळेजण हे युवा मंड युवा युवा मंडळी आहेत, आमची वाडीतील सगळे मुलं आहेत, या यांच्या सगळ्यांच्या जोरावरती हे सगळं काम सुरू होणार आहे.